नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय संवेदनशील पण अत्यंत महत्त्वाचा विषय वैशाली हगवणे मृत्यू प्रकरण याविषयी चर्चा करणार आहोत. वैशाली हगवणे या चोवीस वर्षीय महिलेचा मृत्यू सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्ह्यात तिच्या सासरच्या घरी झाला. मात्र या प्रकरणावरून वकील विपुल दुशिंग यांनी वैशालीच्या चरित्र्यावर केलेले विधान आणि Anjalidamaniya यांची प्रतिक्रिया यामुळे आणखी वाद निर्माण झाला आहे. आज आपण या सर्व विषयावर कायदेशीर दृष्टिकोनातून चर्चा करणार आहोत, तर चला सुरू करूया. भारतीय कायद्यानुसार वकिलांचे मुख्य कर्तव्य म्हणजे आपल्या क्लायंटला न्यायालयीन प्रक्रियेत बचाव करून देणे. भारतीय वकील कायदा एकोणीसशे एकसष्ट आणि बार काउन्सिल ऑफ इंडिया नियमानुसार वकिलांना आपल्या क्लायंटची बाजू न्यायालयात मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि तसं ते त्यांचं कर्तव्य देखील आहे. कोर्टात प्रकरण उघडताना वकिलांना विरोधी बाजूने सादर केलेले पुरावे, साक्षीदारांच्या विधानातील विसंगतीवर प्रकाश टाकण्याचा अधिकार आहे. यामध्ये कधीकधी पीडित व्यक्तींच्या चरित्र्यावर प्रश्न उपस्थित होतात, पण ते केवळ प्रकरणाच्या संदर्भात न्यायालयीन युक्तिवादाचा भाग असतात. हे विधान वकील स्वतःच्या मनाने किंवा व्यक्तिगत द्वेषाने करत नाहीत, तर ते न्यायालयीन प्रक्रिया पार पाडण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. त्यामुळे वकिलांना त्यांच्या क्लायंटचा बचाव करण्याचा पूर्ण अधिकार आहे आणि त्यांच्या क्लायंटचा बचाव करण्यासाठी वकिलांना त्यांची पूर्ण बुद्धिमत्ता, शक्ती पणाला लावण्याचा पूर्ण अधिकार आहे. वैशाली हगवणे यांच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर तिच्या सासरच्या कुटुंबियावर हुंडा मागणी, मानसिक त्रास देणे आणि आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे आरोप पोलिसांनी नोंदवले आहेत. तिच्या पती, सासू आणि नणंद यांना अटक झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या निष्पक्ष तपासणीची ग्वाही देखील दिलेली आहे. राज्यभरात या प्रकरणामुळे मोठा सामाजिक चंद्रवात निर्माण झालेला आहे. परंतु या प्रकरणात वकील विपुल दुशिंग यांनी वैशाली हगवणे यांच्या चरित्र्यावर प्रश्न उपस्थित करून सामाजिक वाद निर्माण केला आहे. यामुळे काही राजकीय संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात तक्रार देखील दिलेली आहे. त्यांच्या वकिलाची सनद रद्द करावी अशी मागणी या समाजसेवकाकडून करण्यात येत आहे. आणि यामध्ये वकील पीडितांच्या चरित्र्यावर बोलू नये असं Anjalidamaniya यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, Anjalidamaniya यांची ही भावना समजण्याजोगी आहे. पीडितांच्या प्रतिष्ठेचं रक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, पण कायदा आणि वकिलीच्या भूमिकेला समजून घेणंही फार आवश्यक आहे. वकील म्हणजे एक कायद्याचा प्रतिनिधी जो न्यायालयीन प्रक्रियेत आपल्या क्लायंटचा बचाव करतो.
या प्रक्रियेत वकिलांनी विरोधी बाजूने सादर केलेल्या पुराव्याची चौकशी करणे, साक्षीदारांच्या विधानामधील विसंगतीवर प्रश्न उपस्थित करणे आणि केसमध्ये समोर आलेल्या प्रत्येक पैलूवर न्यायालयाला माहिती देणे ते त्यांचे कर्तव्य आहे. आणि जे काही त्यांच्या क्लायंटला बचाव करतो असे सर्व पुरावे ते समाज माध्यमात आणि न्यायालयात त्यांच्या क्लायंटच्या बचावासाठी ते ठेवू शकतात. हे कधीही पीडितांच्या चरित्रे चरित्र्यावर बदनामी करण्याचा हेतू नसतो, तर केवळ न्यायालयीन दृष्टीने प्रकरणातील तथ्य तपासण्यासाठी हे मेंडेटरी असतात. कोर्टात प्रत्येक बाजूने आपली बाजू मांडण्याचा पूर्ण हक्क आहे, ज्याचा वकील हा न्यायालयात न्यायसंगत निर्णय घेण्यासाठी मदत करतो. या व्यतिरिक्त वकिलांनी सौम्य आणि संवेदनशील भाषेचा उपयोग करावा आणि सौम्य भाषेचा उपयोग करून मुद्दे मांडणे अपेक्षित आहे. पण क्लायंटच्या बचावासाठी केल्या जाणाऱ्या युक्तिवादावर टीका करणे किंवा न्यायालयीन प्रक्रिया अपमानित करणे हे योग्य नाही. म्हणून वकील विपुल दुशिंग यांनी केलेली वक्तव्ये त्यांच्या कर्तव्याचा एक भाग असून त्यावर त्यांना वैयक्तिक स्तरावर दोष देणे हे न्यायालयीन प्रक्रियेचा अपमान ठरेल. भारतीय संविधानाच्या कलम एकवीस नुसार प्रत्येक व्यक्तीला योग्य न्याय मिळण्याचा एक हक्क आहे. कोणत्याही व्यक्तीला दोषी ठरवण्यापूर्वी न्यायालयीन प्रक्रिया संपूर्ण पारदर्शक आणि निष्पक्ष असावी. मीडिया ट्रायल समाजातील तत्काळ निषेध किंवा पूर्वग्रहाने निर्णय घेणे हे कायद्यानुसार अयोग्य ठरेल. न्यायालय प्रत्येक प्रकरणात सखोल तपासणी करतो आणि सर्व पुरावे, साक्षीदारांचे मते, वकिलांचा युक्तिवाद सर्वांचा अभ्यास करून निर्णय देत असतो. या प्रक्रियेत वकिलांना आपला क्लायंट बचावण्याचा अधिकार असून ते न्यायालयात आपली बाजू मांडतात. त्यामुळे आपण सर्वांनी न्यायालयीन प्रक्रियेचा आदर करायला हवा आणि कोणत्याही पक्षावर निराधार टीका न करता न्याय मिळण्याची वाट पाहावी. भारताच्या इतिहासात Ram Jethmalani यांच्या न्यायव्यवस्थेत अतिशय महत्त्वाचं आणि मोलाची भागीदारी आहे. यामध्ये Jessica Lal प्रकरणात Ram Jethmalani यांच्या क्लायंटच्या बचावासाठी कठीण परिस्थितीचा सामना करावा लागला. तसेच त्यांनी मीडियाच्या टीकेला देखील सामोरे गेले आणि त्यांच्यावर पण टीका झाली की ते पण स्त्रीचं चरित्र हरण करतायत. पण त्यांनी सांगितलं की मी माझं काम करतोय आणि प्रत्येक आरोपीला त्यांच्या बचावासाठी प्रत्येक गोष्ट करणे ही अनिवार्य आहे आणि ती केलीच पाहिजे असं त्यांनी सांगितलं. तर मित्रांनो, वकिलांचं काम समजून घेताना त्यांच्या क्लायंटचा बचाव करण्यासाठी कोर्टात केलेला युक्तिवाद, कर्तव्य हे त्यांच्या कर्तव्याचा भाग आहेत. पीडितेच्या चरित्र्यावर प्रश्न उपस्थित करणे म्हणजे वकील स्वतःच्या मताने काहीतरी सांगत आहे असे समजून घेणे चुकीचे आहे. न्यायालयीन प्रक्रियेला सन्मान देणे आणि सर्व पक्षांना न्याय मिळावा यासाठी आपल्याला संयम दाखवायला हवा.
या अशा संवेदनशील प्रकरणामध्ये आपण थोडक्याही तथ्याशिवाय आरो एखाद्याला आरोप करणे किंवा टोकाचे निर्णय घेणे टाळायला हवे. मी आशा करतो की या व्हिडिओने तुम्हाला या प्रकरणाच्या कायदेशीर बाजू आणि वकिलांच्या कर्तव्याची माहिती झाली असेल. तुम्हाला अजून काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारावेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.